मित्रांनो, nagpur शहर म्हणजे संत्र्यांचं शहर, पण त्याचसोबत रोजच्या प्रवासाला त्रास देणारं शहर सुद्धा. प्रत्येक सकाळी हजारो नागपूरकर रस्त्यावर उतरताना एकाच गोष्टीला सामोरं जातात, ट्रॅफिक जॅम, ऊन आणि धूळ. किती वेळा आपण असं अनुभवतो? आता कल्पना करा, जर अशी सोय असेल जिथे एका जागी बसल्यानंतर तुम्हाला ना गर्दीचा त्रास, ना प्रदूषणाचा त्रास, ना वेळेचा अपव्यय. आरामदायक एसीमध्ये बसून तुम्ही वेळेवर पोहोचाल. ही स्वप्नवत वाटणारी गोष्ट लवकरच वास्तवामध्ये उतरणार आहे, कारण 2026 पासून नागपुरात सुरू होणार आहेत आर्टिक्युलेटेड electric bus. या बसेस आहेत भविष्याची झलक, आधुनिक, वेगाने धावणाऱ्या आणि पर्यावरणपूरक. nagpur महानगरपालिका म्हणजे NMC आणि केंद्र सरकारच्या सहकार्याने हा प्रकल्प सुरू होणार आहे. ज्या समस्या आपल्याला आज भेडसावत आहेत, जसं की ट्रॅफिक, प्रदूषण, बसांची कमतरता, त्या सर्वांवर हा प्रकल्प तोडगा देणार आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत की या articulated bus म्हणजे नेमकं काय, नागपुरात हा प्रकल्प कसा राबवला जातो आहे, त्याचे फायदे तोटे काय आणि भविष्यामध्ये नागपूरचं चित्र कसं बदलणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. articulated bus म्हणजे काय? articulated bus हा शब्द ऐकला की अनेकांच्या डोळ्यासमोर थोडा गोंधळ होतो. साध्या भाषेत सांगायचं तर ही बस म्हणजे दोन भागांमध्ये विभागलेली, मध्ये जोड असलेली एक लांबलचक बस. जवळपास 18 मीटर लांबीची ही बस साधारण 130 प्रवासी आरामात घेऊन जाऊ शकते. म्हणजे एका वेळी जास्त प्रवाशांची सोय, कमी फेऱ्या आणि कमी खर्च. या बस इलेक्ट्रिक असतील, म्हणजे डिझेल पेट्रोलवर चालणाऱ्या पारंपरिक बसपेक्षा या पूर्णपणे प्रदूषणमुक्त असतील. यामध्ये फ्लॅश चार्जिंग नावाची आधुनिक सोय असेल, म्हणजे बस ठराविक थांब्यांवर काही मिनिटे थांबली तरी लगेच चार्ज होऊन पुन्हा धावू लागेल. यामुळे वेळ वाया जाणार नाही आणि प्रवास अधिक जलद होईल. आता पुढचा प्रश्न आहे, नागपूरमध्ये हा प्रकल्प कसा पुढे चालला आहे? हा प्रकल्प nagpur महानगरपालिकेच्या पुढाकारातून होत आहे. 2025 पासूनच याची तयारी सुरू झाली आहे. सुरुवातीला 25 आर्टिक्युलेटेड ई बसेस आणल्या जाणार आहेत. त्यासाठी इनर रिंग रोडवर विशेष कॉरिडॉर तयार केला जात आहे. यासाठी जवळपास 152 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. याचसोबत अजून 8 ठिकाणी चार्जिंग स्टेशन आणि एक मोठं मदर डेपो बांधण्यात येणार आहे. या बसेस टाटा मोटर्स पुरवणार असून त्या पूर्णपणे AC असतील. बसमध्ये 55 आसनं आणि बाकी प्रवासी उभं राहून प्रवास करू शकतील. संपूर्ण 10 वर्षाच्या ऑपरेशनचा खर्च जवळपास 250 कोटी इतका आहे. फक्त 25 बसेस नाही तर पुढील 2 वर्षात जवळपास 850 ई बसेस नागपूरमध्ये येणार आहेत. यात वेगवेगळ्या लांबीच्या बसेस असतील, 9 मीटर, 12 मीटर आणि 18 मीटर लांबीच्या. केंद्र सरकारच्या PM scheme अंतर्गत आणखी 150 बसेस येणार आहेत. या सर्व बसेससाठी मोठ्या प्रमाणात चार्जिंग डेपो उभारले जात आहेत. वाठोडा, खापरी आणि मातृशक्ती डेपो इकडे. मेट्रो बससोबत सुसंगती. या बस प्रकल्पाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याचा मेट्रोसोबत असलेला संबंध. नागपूरचं कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करण्यात आला आहे. यामध्ये इलेक्ट्रिक बसेससाठी 3493 कोटी खर्च मंजूर आहे. या बसेस मुख्यत्वे इनर रिंग रोडवर धावणार आहेत. मनकापूर रचना जंक्शनपासून 25 किलोमीटर कॉरिडॉर विशेषतः बसेससाठीच राखीव आहे. या बसेस आणि मेट्रो मिळून एक वाहतूक व्यवस्था तयार करणार आहेत. म्हणजेच प्रवासी एका ठिकाणी बस पकडतील आणि नंतर मेट्रोने प्रवास पुढे करू शकतील. त्यामुळे प्रवासाचा अनुभव अधिक सोयीस्कर आणि आधुनिक होईल.
याचे प्रवाशांना होणारे फायदे पाहूया. या प्रकल्पाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे प्रवाशांची होणारी सोय. AC बसमुळे उन्हापासून आराम, CCTVमुळे सुरक्षा आणि जास्त क्षमतेमुळे कमी गर्दी. फ्लॅश चार्जिंगमुळे बस जलद धावेल आणि वेळेचा अपव्यय टळेल. या बसेस पर्यावरणपूरक असल्याने नागपूरच्या हवेतला प्रदूषणाचा भारसुद्धा कमी होणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा या बसेस फायद्याच्या आहेत. डिझेल बसेसच्या तुलनेमध्ये या ई बसेस चालवण्याचा खर्च जवळपास 40% कमी होणार आहे. त्यामुळे नगरपालिकेचा खर्चसुद्धा कमी होईल आणि नागरिकांना उत्तम सेवा परवडणाऱ्या दरामध्ये मिळतील. पण या प्रकल्पामध्ये काही आव्हाने सुद्धा आहेत. सर्वात पहिलं आव्हान म्हणजे ट्रॅफिक स्टडी न करता बसेस कुठे चालवल्या जाणार हे ठरवलं गेलं आहे. जर चुकीच्या ठिकाणी बसेस चालवल्या तर मेट्रो प्रकल्पावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नियोजनामध्ये मेट्रो आणि बसेस यांचा योग्य समन्वय आवश्यक आहे. दुसरं आव्हान म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर. या बसेससाठी depot, charging station, flash charging points तसंच देखभाल यासाठी भरपूर खर्च आणि तज्ज्ञांची गरज आहे. शिवाय नागरिकांना या नवीन प्रवास प्रणालीशी जुळवून घ्यावं लागेल. पण थोडक्यात सांगायचं झालं तर 2026 पासून नागपूरकरांच्या जीवनामध्ये एक मोठा बदल होणार आहे. आर्टिक्युलेटेड electric bus हा फक्त एक प्रकल्प नसून नागपूरच्या वाहतुकीच्या भविष्यासाठी एक नवीन अध्याय आहे. या बसेसमुळे प्रवास आरामदायक आणि जलद होणार आहे. मेट्रो, ई बसेस आणि स्मार्ट ट्रान्सपोर्ट सिस्टम एकत्र येऊन नागपूरला खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटीमध्ये बदलतील. हे सगळं यशस्वी होण्यासाठी नागरिकांनी या नवीन सोयीचा जास्तीत जास्त वापर करणं आवश्यक आहे. म्हणूनच चला आपण सगळे मिळून या परिवर्तनाचं स्वागत करूया. 2026 पासून सुरू होणाऱ्या आर्टिक्युलेटेड बस प्रकल्पामुळे नागपूरचं भविष्य अधिक सुंदर, स्वच्छ आणि आधुनिक होणार आहे. या नवीन प्रकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.